श्री स्वामी समर्थ. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. प्रकट दिनानिमित्त आपण सर्व स्वामी भक्तांनी वेगवेगळ्या सेवा करायला सुरुवात केली आहे. कोणी स्वामी चरित्र सारामृतची सेवा करत आहे, तर कोणी तारक मंत्राची सेवा करत आहे, तर कोणी नामस्मरणची सेवा करत आहे, कोणी लिखित नामजपची सेवा करत आहे, तर कोणी गुरुचरित्राची सेवा करत आहे. त्याबद्दल आपण आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती दोन तीन सेवा ऑलरेडी शेअर केलेल्या आहेत, त्या तुम्ही पाहू शकता आणि तुम्हाला जमेल तशा सेवा तुम्ही करायच्या आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी सेवा सांगणार आहे ही सेवा म्हणजे स्वामींची नित्यसेवा आणि ही सेवा तुम्हाला तुमच्या कुठल्याही इच्छापूर्तीसाठी, कुठलंही संकट असेल ते दूर करण्यासाठी तुम्हाला संकल्पयुक्त स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत ही सेवा करायची आहे. त्याबद्दलचाच आजचा हा छोटासा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण स्किप न करता पहा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर स्वामी समर्थ महाराजांची सर्वात आवडती जी सेवा आहे ती म्हणजे नित्यसेवा. नित्यसेवा म्हणजे अशी सेवा की ज्यामध्ये खंड पडू दिला जात नाही. तुम्हाला आजपासून, तुमच्या समोर हा व्हिडिओ आज आलेला आहे तर आजपासून तुम्हाला संकल्पयुक्त स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनापर्यंत तुम्हाला स्वामींची नित्यसेवा करायची आहे. आता नित्यसेवा म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा खंड पडू दिला जात नाही. नित्यसेवेमध्ये ज्या सेवा येतात त्या सेवा तुम्हाला आजपासून संकल्पयुक्त महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत करायचा आहे. कधीतरी सेवा करायची आणि मग ती सेवा बंद करायची या गोष्टीला कधीच अर्थ उरत नाही आणि त्या गोष्टीचा आपल्याला अनुभव पण येत नाही. आपण कधीतरी पारायण करणार अकरा दिवसाचं, एक दिवसाचं आणि परत त्या सेवेकडे पाहत नाही, परत त्या देवाचं आपण स्मरण सुद्धा ठेवत नाही आणि त्यामुळेच आपल्याला त्या सेवेचा अनुभव, त्या देवाचा अनुभव येत नाही. तर आपल्याला कुठल्याही देवाची ही नित्यसेवा आपल्याकडून घडलीच पाहिजे आणि त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. तर बघा, सर्वात पह-, सर्वात पहिलं म्हणजे तुम्हाला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे. त्यातील एक माळ आपली, एक माळ आपल्या आईसाठी, एक माळ आपल्या वडिलांसाठी, एक माळ आपल्या गुरूंसाठी, आपल्यातील जो काही म राग आहे, मत्सर आहे, द्वेष आहे त्याच्यासाठी एक एक माळ, अशा प्रकारे त्या माळ असतात. आणि सर्वात शेवटची जी माळ असते ती आपल्या स्वतःसाठी असते. आणि आपल्या स्वतःसाठी जेव्हा माळ, अ, आपण जप करत असतो, जेव्हा अकरा माळी आपल्याकडून पूर्ण होतात तेव्हा आपल्यामध्ये खूप बदल घडायला सुरुवात होते. पण ठीक आहे, आता आपण संसारिक माणसं असल्यामुळे आपण जॉबला असेल, व्यवसाय असेल, घरात लहान बाळ असेल, संसारिक जबाबदाऱ्या असतील, या सर्वांमुळे आपल्याला अकरा माळी जप करणं शक्य होत नाही. अशा वेळी तुम्ही एकच माळ करा, पण श्रद्धेने करा. दुसरी सेवा म्हणजे तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत, हा जो स्वामींचा आत्मा आहे यामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या लीला वर्णित केलेल्या आहेत, याचं तुम्हाला पठण करायचं असतं. तुम्हाला दररोजचे तीन तीन अध्याय या ग्रंथाचे पठण करायचे आहेत. म्हणजे समजा आज तुम्ही एक, दोन आणि तीन असे तीन अध्याय पठण केले तर तुम्हाला उद्या चार, पाच, सहा अशा अध्याय पठण करायचे आहे.
हा जो स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ आहे तो अगदी लहान आहे, एकवीस त्याच्यामध्ये अध्याय आहेत आणि समजायलाही सोपं, मराठी प्राकृत आहे, त्यामुळे कोणीही सहजरित्या ते वाचू शकेल इतकं ते सोपा असा ग्रंथ आहे. तुम्हाला एकवीस अध्याय पूर्ण झाल्यानंतर परत ते वाचायचं असतं. अशा प्रकारे ही झाली दुसरी सेवा. आणि तिसरी सेवा म्हणजे तारक मंत्र, जो की आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. तारक मंत्रामुळे आपल्यावरची सर्व संकटं दूर होतात. तारक मंत्र हा आपल्याला तारून नेत असतो कुठल्याही संकटातून, कुठलीही इच्छा पूर्ण करण्यासाठी, कुठल्याही आजार आजारपणावरती, कुठल्याही समस्येवरती तुम्ही तारक मंत्राची सेवा करू शकता, अनुष्ठान करू शकता. त्याबद्दलचे व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील, तुम्ही ती सेवा सुद्धा नक्की करा. तर ह्या तीन स्वामींच्या सेवा ज्या की तुम्हाला प्रकट दिनानिमित्त करायच्या आहेत, ह्या सेवा तुम्हाला नित्य सेवा म्हणून आपण या सर्व सेवा स्वामी भक्त दररोजच्या दररोज करतच असतो. पण ही सेवा जी आहे ती तुम्हाला संकल्पयुक्त करायची आहे. म्हणजे तुम्ही आज संकल्प घ्या. संकल्प घेत असताना तुम्हाला उजव्या हातामध्ये एक फूल, हळद, कुंकू, अक्षता आणि एक पळीभर पाणी घ्यायचं आहे. तुमचं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे, तुम्ही कुठे राहता ते सांगा आणि तुमची काही इच्छा आहे, कुठलं संकट आहे की जे तुम्हाला दूर करायचं आहे ते तुम्ही बोलून दाखवायचं आहे. अशा प्रकारे संकल्प सोडायचा आहे आणि तुम्ही महाराजांना सांगा की महाराज, मी प्रकट दिनापर्यंत ही सेवा म्हणजे जी काही नित्यसेवा आहे ती कंटिन्यू करणार आहे. आता तुम्ही म्हणाल की प्रकट दिन झाल्यानंतर नित्यसेवा करायची नाही का, तर नित्यसेवा ही कायमस्वरूपी म्हणजे आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत करायची आहे. त्यामध्ये खंड फक्त कधी पडेल तर सुतक असेल, मासिक पाळी असेल, विटाळ असेल, एवढ्या काळापुरताच फक्त तुमचा त्यामध्ये खंड पडतो. इतर वेळी तुम्हाला खंड पाडायचा नाहीये. कधीतरी दोन तीन दिवस गावाला गेलात ते ठीक आहे, पण खूप दिवस त्या सेवेमध्ये जर तुम्ही खंड पाडला तर त्या सेवेचा तुम्हाला अनुभव येणार नाही. ही सेवा करत असताना तुम्हाला कडकडीत मांसाहार पाळायचा आहे. त्यामुळे तुम्ही जर आता काय होतं की बऱ्याचशा जणांचं असं असतं की मांसाहारही खूप प्रिय आहे आणि सेवा तर करायची आहे, मग अशा वेळी काय करायचं तर तुम्ही ज्या दिवशी मांसाहार खाणार आहात त्या दिवशी तुम्हाला चुकूनही कुठलीही सेवा करायची नाहीये, त्या ग्रंथाला, त्या जपमाळेला हात लावायचा नाहीये, स्वामींपुढे जाऊन तुम्हाला मुजरा करायचा नाहीये. म्हणजे जेव्हा नॉनव्हेज खाणार आहात ना तेव्हा देवापाशी तुम्हाला जायचं नसतं. तुम्ही देवाला प्रार्थना करा, महाराजांना प्रार्थना करा की माझं जे मांसाहार आहे ते माझ्या मनातून माझी इच्छा आहे की ते बंद व्हावं, अशी तुम्ही कळकळीची विनंती करा. महाराज नक्की ते तुमचं मांसाहार बंद करतील. जर तुमची खरंच इच्छा असेल आणि तुम्हाला सेवा मनापासून करायची असेल तर नक्की ते बंद होईल आणि तुम्हाला सुद्धा खूप छान अनुभव येईल. तर स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त ही नित्यसेवेची सेवा तुम्ही संकल्पयुक्त नक्की करा आणि त्याचे खूप छान असे अनुभव तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नक्की अनुभवा. ही सेवा केल्यामुळे तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या किंवा एखादी इच्छा असेल खूप काळापासून ती तुमची पेंडिंग पडलेली असेल, ती इच्छा पूर्ण होईल, संकट दूर होतील, महाराजांचा कृपाआशीर्वाद तुम्हाला लाभेल. काही इच्छा नसेल तरी सुद्धा तुमच्याकडून स्वामी प्रकट दिनानिमित्त महाराजांची सेवा घडेल. तर तुम्ही सुद्धा स्वामी समर्थ महाराजांची ही नित्य सेवा करा आणि त्याचे अनुभव घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. हा व्हिडिओ इतरांसोबत सुद्धा नक्की शेअर करा, म्हणजे जेणेकरून तुम्ही सुद्धा नकळत का होईना पण पुण्याचे भागीदार ठराल. Shri Swami Samarth. Bless you all.